बिळूर ता.जत जि.सांगली येथील कृषी सहाय्यक माननीय एल वाय पवार यांना उत्कृष्ट कर्मचारी पुरस्काराने सन्मान. जत कृषी विभागामार्फत खरीप हंगाम पूर्व तयारी संदर्भात जत येथे एक विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात गाव पातळीवर व कार्यालयीन स्तरावर उत्कृष्ट सेवा बजावणारे कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जत तालुक्यातील बिळूर विभागाचे कृषी सहाय्यक एल वाय पवार यांचा कृषी विभागाने सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. जत येथील उपविभागीय कृषी अधिकारी माननीय श्रीखंडे साहेब व तालुका कृषी अधिकारी माननीय प्रदीप कदम यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बिळूर परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले. Sanjay Kotgon, T V one Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.